श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा सद्गुरू स्वामी माऊली पूर्ण करो, त्यांची कृपादृष्टी तुमच्यावर लाभो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला चालू करते. 9 डिसेंबरपासून गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह चालू होतोय ते 16 डिसेंबरपर्यंत. तर हा सामूहिक सप्त्याचा लाभ घ्या. ह्या पारायणाला का बसावे, ह्यानं काय कारण, ह्यांचे काय फायदे होतात हे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तुम्हाला भरपूर लाभ गुरुचरित्राचा मिळतो. घरी तुम्ही करत असाल पण सामूहिक पारायणाला जो बसतो त्याला अनन्यसाधारणाचं महत्त्व असतं, अनन्यसाधारणाचा लाभ मिळतो आणि पारायण मनापासून केलं जातं. ते सद्गुरू गुरुमाऊलींना मान्य होतं, दत्त महाराजांचा कृपादृष्टी होते, दत्त महाराजांचा आशीर्वाद भेटतो. म्हणून आपल्या केंद्रात, जवळपासच्या केंद्रात 9 डिसेंबरपासून होणाऱ्या गुरुचरित्र पारायणाला, सामूहिक पारायणाला बसण्याचा प्रयत्न करावा, बसावेच, याचा लाभ, सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. तुम्हाला मी सांगते ह्या पारायणाचं काय महत्त्व आहे बघा. अडचणी, संकटे, चिंता ही सर्व जणांनाच असते, पण मग काय माझे नशीबच खराब आहे असे आपण बोलत राहायचे का? तर नाही. ह्याला मार्ग परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलंच आहे ना, आपण पारायणाला बसून घ्यायचं. साधे एक उदाहरण घ्या, तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता, डॉक्टरकडे जाता. तर बरे वाटावे म्हणून मग ही संकटे अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केला पाहिजे की नाही असे म्हणता. ह्या आजच्या जगात उपाय तर खूप, ज्योतिषी हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतात, तरी मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र असे हे एक अमृत आहे की तुम्ही जी किती पापे केली, काही केलं, तुम्ही किती जरी दुसऱ्याबरोबर वाईट वागला, त्यांच्याशी त्यांच्या वाईट कर्म केले, तरी तुमचं चिंतादृष्टी सगळे बाजूला ठेवून गुरुचरित्र वाचायला जर तुम्ही सुरुवात केली तर त्या वाचण्याच्या आधी दत्तगुरुबरोबर काही बोलला, स्वामी आजपर्यंत स्वार्थ मोह यांच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुम्ही ज्या देहात सांभाळा, तुम्ही ह्या देहाचे मालक आहात आणि गुरुवारी गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे जातात हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसतसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील, गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडला की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. तशा प्रकारे दत्त महाराज हे बी सांगतात तुम्हाला, दिंडोरीला जा, गुरुपीठला जा, पिठापूरला जा. हे स्वतःहून होत नसते, तर हे आज्ञा गुरूंची आज्ञा आल्याशिवाय आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. प्रत्येक स्वामी सेवेकरांना माहीत असतं, पण ह्या मार्गात जो नवीन असतो त्याला वाटत असतं की आपण कुठेतरी पाप केलेले आहेत, आपल्याला ह्याची पुण्य लागेल का? तर नक्कीच लागेल. केलेली पाप सगळी सद्गुरू गुरु माऊली आपले पोटात घालतात, आपल्याला ह्या मार्गात आणण्याचं पण काम तेच करतात. म्हणून वारंवार प्रत्येक हितगुजात गुरुमाऊली सांगत असतात की तुम्ही सत्कार्य करा, तुम्ही गुरुचरित्र वाचा, तुमच्यावर येणारे, तुमच्या घरात येणारे सगळे संकटे, चिंताग्रस्त बिनधास्त व्हा, सगळे स्वामी माऊली तुमचे पाप पोटात घेतील, तुम्हाला पुण्याचा मार्ग दाखवतील. ह्याची प्रचिती घ्या. घरातील निगेटिव्हिटी बाजूला होते, पॉझिटिव्हिटी राहते. सगळ्यांना हे पटत असेल, पटले असेल असे समजून आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो.